माझा एक मित्र, मराठी मुलगा, नवीन कामाला लागला आणि कामाच्या पहिल्या दिवशी 90 मारून कामावर गेला. कामावर गेला, तिकडच्या एका मुलीला ह्याच्या दारूचा वास आला. तिने ह्याला विचारला, "साहेब, तुमचा पहिला दिवस आणि आज तुम्ही पहिल्या दिवशी दारू पिऊन आलात?" तो हिला बोलला, "होय, मारली. तुला काही प्रॉब्लेम आहे काय? माझं काम मी करतोय ना." झालं. आता ह्या मॅडमनी आपल्या सिनियर ऑफिसरला ह्याची तक्रार केली. आता सिनियर अधिकारी, तो पण मराठीच मुलगा, त्याने ह्याला बोलावून घेतलं. त्याला विचारलं, "प्रॉब्लेम काय?" हा बोलला, "साहेब, काल पावसामध्ये भिजलो, मला 90 मारायची इच्छा झाली म्हणून मारली." तर तो बोलला, "90 मार, विषय तो नाही आहे. विषय हा आहे की मारल्यावरती कोणाशी वाद घालू नकोस. मी पण पॅक मारतो, पण दाखवत नाही कोणाला." आणि दुसऱ्या दिवशी दोघं महाशय दारू प्यायला बसले. ह्याला म्हणतात मराठी माणूस. आता आमचे मराठी मुलं कधी सुधारणार, कधी आपल्या करिअरबाबत सिरियस होणार, देव जाणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.